रोटरी क्लब सेंट्रलच्या वतीनं इचलकरंजी इथं रोटरी सेंट्रल अन्न उत्सव हा उपक्रम राबवला जातो. यावर्षी एकवीस ते सत्तावीस जानेवारी या कालावधीत स्टेशन रोडवरील के टी पी मैदानावर हा उत्सव होणार आहे. यामध्ये महाराष्ट्रासह इतर राज्यातील नामांकित हॉटेल्स आणि केटरिंग व्यावसायिकांचे शाकाहारी, मांसाहारी खाद्यपदार्थांचे ऐंशी स्टॉल्स असणार आहेत. त्याशिवाय ग्राहक उपयोगी विविध वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात येणार असल्याची माहिती प्रकल्प प्रमुख शिवकुमार धड्ड यांनी दिली. गेली बत्तीस वर्ष सामाजिक, वैद्यकीय, शैक्षणिक क्षेत्रात सेवाभावी वृत्तीनं रोटरी सेंट्रल ही संस्था कार्यरत आहे. या संस्थेच्या वतीनं एकवीस ते सत्तावीस जानेवारी या कालावधीत अन्न उत्सव उपक्रम आयोजित केलाय. याबाबतची माहिती शिवकुमार धड्ड आणि सतीश पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. या उत्सवाचं उद्घाटन एकवीस जानेवारी रोजी खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते आणि रोटरीचे प्रांतपाल शरद पै यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. तर सत्तावीस जानेवारी रोजी माजी आमदार प्रकाश आवाडे आणि माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्या उपस्थितीत या उत्सवाचा समारोप होईल. या प्रदर्शन ठिकाणी दररोज मनोरंजनाचे कार्यक्रम होतील. गीत गायन, लाईव्ह ऑर्केस्ट्रा, फॅशन शो, समूह नृत्य, मिमिक्री, फॅन्सी गेम्स आणि कराओके गीत गायन कार्यक्रम होणार आहे. बावीस जानेवारीला तिळापासून गोड पदार्थ आणि नाचणीपासून तिखट पदार्थ, तेवीस जानेवारीला संक्रांत थाळी तर चोवीस जानेवारीला चिकनपासून कटलेट आणि पांढरा रस्सा बनवण्याच्या पाककला स्पर्धा होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी नितीश कुमार कस्तुरे, हिराचंद बरगाले, शीतल भरते, नागनाथ बसुदे, प्रमोद महाजन, घनश्याम सावलानी, राजू तारदाळे, संजय होगाडे उपस्थित होते.